हाय हॅलो मैत्रिणींनो, तर चला आज मी ब्लाऊजवरनं माप घेऊन फिटिंग कशी टाकायची ब्लाऊजला हे दाखवणार आहे. तर सर्वात आधी ब्लाऊज एकसारखा करून घ्यायचा सर्व बाजूने, फ्रंट आणि बॅक पार्ट हे एकावर एक ठेवून एकसारखा आणि सरळ चेक करून घ्यायचा आणि एक सरळ टीप टाकून टाकायची. एक सरळ टीप टाकून घेतल्याच्या नंतर जे एक्स्ट्राचा कपडा राहिलेला आहे तो कट करून घ्यायचा. दुसऱ्या साईडने पण आपण अशाच प्रकारे चेक करून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेणार आहोत आणि एक सरळ टीप टाकून घेणार आहेत सरळ कपड्यावरती. त्यानंतर ते पलटवायचं आहे. अशा प्रकारे पलटून उलट्या बाजूने एक टीप टाकणार आहोत आपण. एक सरळ टीप दोन्ही बाजूंनी टाकून घ्यायची. कपडा पलटी केल्याच्या नंतर आता दुसऱ्या बाजूने पण आपण अशा प्रकारे एक टीप टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी टीप टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचे दोरे कट करून घ्यायचे. त्यानंतर जे मापाचं ब्लाऊज आहे त्याची आपण आधी कंबर मोजणार आहोत. तर अशा प्रकारे कंबर ही पूर्ण मोजायची, तर 24.5 आलेली आहे. तर त्यानंतर फिटिंगच्या ब्लाऊजवरती आपण तेवढीच कंबर मोजून घ्यायची. तर इथपर्यंत 24.5 आलेलं आहे. तर त्यानंतर 2 फोल्ड करायचे आणि त्यानंतर 2 फोल्ड असे 4 फोल्ड करून किती मार्किंग येतंय ते मोजायचं. तर माझ्या ब्लाऊजचं 1.5 इंच आलेलं आहे. अशा प्रकारे आपण त्यानंतर दंडघेर मोजायचा. दंडघेर हा 5.25 आहे आणि मोंढा हा 6 इंचाचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मोजू शकता. फिटिंगचा ब्लाऊज घ्यायचा, तो व्यवस्थित त्याची डिझाईन बाजूला घेतलेली आहे मी. तर अशा प्रकारे त्याचा दंडघेर इथे मोजायचा. दंडघेर आपला 5.25 आला होता आणि मोंढा हा 6 इंचाचा होता. तर तशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची. जी आपण कंबर मोजून 1.5 इंच आलेली होती तर तेवढंच आपण इकडे 1.5 इंच घ्यायचं आणि एक सरळ रेष टाकून घ्यायची. अशा प्रकारे आपली फिटिंग टाकून घ्यायची. परत 2-3 टीप टाकून घ्यायच्या फिटिंगच्या पाव पाव इंचावरती. त्यामुळे जरी कमी जास्त झालं तरी एक शिलाई उसवली तरी चालून जातं, जर फिट जास्त झाला तर.
तर अशा प्रकारे आपण दुसरी बाजू घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूनी पण दंडघेर टाकायचा 5.25चा, शोल्डर हे 6 इंचाचे आहे. आणि जे आपण फिटिंग घेतलेली होती 1.5 इंचाची ती आपण 1.5 इंच मार्किंग करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे इथे पण आपण एक सरळ रेष मारून घेऊया आधी चॉकच्या साहाय्याने. आणि अशा प्रकारे एक साईडला आपण टीप मगाशी टाकली होती तर दुसऱ्या साईडला परत एक सरळ टीप टाकून घेऊया आणि त्यासोबतच अजून 2 ते 3 टीप टाकून घ्यायच्या. पाव पाव इंचाचं अंतर देऊन ह्या टीप टाकून घ्यायच्या. अशा प्रकारे सर्व टीप मी टाकून घेतलेल्या आहेत. एकदम साध्या आणि सरळ सोप्या भाषेमध्ये मी फिटिंग कशी करायची ब्लाऊजला हे सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला ब्लाऊज फिटिंग टाकून झालेला आहे. कसा दिसतोय तर नक्की सांगा, आवडलं का ते पण मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. चलो bye bye, take care, thank you.